नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अहमदनगर रेल्वे स्टेशनहून अमळनेर भांड्याचे ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या डेमू ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी रविवार दिनांक 17/11/2024 रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर 01401 अहमदनगर अमळनेर भांड्याचे डेमू ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून दररोज सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 11 वाजून 30 मिनिटांनी सकाळी अमळनेर भांड्याचे ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 98 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. आठवड्यातून 6 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारी ही रेल्वे धावते आणि रविवारी ह्या रेल्वेला सुट्टी असते. आता थोड्याच दिवसात ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनपासून ते बीड रेल्वे स्टेशनपर्यंत धावणार आहे. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन नारायण डोहो येथे सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 8 वाजून 47 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 12 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 9 वाजून 3 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे न्यू लोणी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 9 वाजून 5 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 26 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 9 वाजून 30 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे सोलापूर वाडी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 9 वाजून 32 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 35 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो.
9 वाजून 48 मिनिटांनी सकाळी नवीन धानोरा या रेल्वे स्टेशनवर ही गाडी येते. ह्या ठिकाणी आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 9 वाजून 50 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 44 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. सकाळी 10 वाजता ही रेल्वे कडा या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 10 वाजून 2 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 51 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 28 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे नवीन आष्टी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 10 वाजून 30 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 66 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 45 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे वेताळवाडी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनटं थांबते आणि पुन्हा सकाळी 10 वाजून 47 मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 74 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 11 वाजून 8 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे हातोला ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 11 वाजून 10 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 80 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 11 वाजून 30 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे अमळनेर भांड्याचे या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ह्या रेल्वेने एकूण 98 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आता थोड्याच दिवसात अहमदनगर रेल्वे स्टेशनपासून ते बीड रेल्वे स्टेशनपर्यंतचे रेल्वे मार्गाचे काम पूर्ण होणार आहे. तेव्हा ही गाडी अहमदनगरपासून ते डायरेक्ट बीड रेल्वे स्टेशनपर्यंत धावणार आहे. तेव्हा पुन्हा एकदा आपण ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणारच आहोत. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.